कन्या राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कन्या राशींसाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी होणाऱ्या चमत्कारांचा अभ्यास करणार आहोत. कधी कधी घरात अचानक अशी शक्ती येते की समजायला थोडा वेळ लागतो, हे लक्षात ठेवा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे हे सात संकेत पाहिल्यानंतर समजेल. जेव्हा हे संकेत दिसतील तेव्हा समजून घ्या की लक्ष्मी मातेची कृपा कायम तुमच्यावरती आहे. पहिला संकेत, घरात अनपेक्षित धनप्राप्ती किंवा नवे व्यावसायिक संधी येणे. हे फक्त संयोग नाही तर देवी शक्तीचा परिणाम आहे. जर तुम्ही लक्षपूर्वक हे अनुभवले तर घरातील वातावरण उत्साही आणि सकारात्मक राहते. घरातील प्रत्येक सदस्य आनंदी राहतो आणि मानसिक शांतता अनुभवतो. सकारात्मक ऊर्जा घरात पसरते, नकारात्मकता कमी होते. अनपेक्षित धन प्राप्त झाले तर समजून घ्या की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे. दुसरा संकेत, घरातील दिवे आणि मंद प्रकाश अधिक तेजस्वी वाटणे. देवालये किंवा पूजास्थळावर दिवे अधिक चमकतात हे लक्षात ठेवा. यामुळे घरातील समृद्धी, आनंद आणि प्रेम वाढते. कुटुंबातील सदस्य आनंदी राहतात, प्रेमाची लहर पसरते. तिसरा संकेत, घरातील फुलांचा ताजेपणा आणि सुगंध. हे नैसर्गिक सुगंध नसून दिव्य शक्तीचा एक परिणाम आहे. सातत्याने हा सुगंध घरभर सकारात्मक ऊर्जा पसरवतो. जर घरात फुलांचा सुगंध ताजेपणा देत असेल तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे असे समजा. चौथा संकेत, घरात अचानक आनंदी प्रसंगाचा अनुभव. लहान लहान क्षण, गोड आठवणी, हसत खेळत क्षण लक्ष्मी मातेची कृपा दर्शवतात. कुटुंबीय आनंदी राहतात आणि आत्मविश्वास वाढतो. सहावा संकेत, घरातील आरोग्य आणि मानसिक स्थिरता. सर्व सदस्य आनंदी, स्वस्थ आणि उत्साही राहतात. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य देखील टिकून राहते. चिंता कमी होतात. ध्यान, साधना, योग्य आहारामुळे लक्ष्मी मातेची कृपा स्पष्ट होते. आरोग्य व मानसिक शांती हे लक्ष्मी मातेचे संकेत आहेत. सातवा संकेत, घरात धार्मिक आणि आध्यात्मिक अनुभव. पूजा, मंत्रोच्चार, ध्यान करताना अनपेक्षित ऊर्जा जाणवते. घरात सकारात्मक वातावरण पसरते, प्रेम, स्नेह व समृद्धी वाढते. हा अनुभव घरातील प्रत्येकासाठी लाभदायी आहे. सात संकेत हे लक्षात ठेवा. अनपेक्षित धनप्राप्ती, तेजस्वी दिवे, फुलांचा सुगंध, आनंदी प्रसंग, आर्थिक सुधारणा, आरोग्य व मानसिक स्थिरता, धार्मिक अनुभव. जेव्हा हे संकेत दिसतील तेव्हा समजून जा की लक्ष्मी मातेची कृपा कायम आहे. घरातील प्रत्येक सदस्य आनंदी राहतो, सकारात्मक ऊर्जा पसरते. लहान संकेतही खूप महत्त्वाचे आहेत, त्याकडे दुर्लक्ष करू नका. संपत्ती, स्वास्थ्य, प्रेम आणि आध्यात्मिकता यांचा संगम घरात समृद्धी आणतो. हे सात संकेत दिसल्यावरती कृतज्ञता व्यक्त करा आणि देवी कृपेचा अनुभव घ्या. आत प्रेम, आनंद, समृद्धी आणि शांतता टिकून राहते. कुटुंबीय आनंदी, उत्साही आणि प्रेमळ राहतात. सकारात्मक विचार ठेवल्यास फायदा अधिक स्पष्ट होतो. कुटुंबीय आनंदी राहतात, प्रेम वाढते. ही प्रक्रिया सतत करत राहिल्यास घरात सुख टिकते. धनाच्या प्रत्येक अनुभवाला कृतज्ञतेने स्वीकारा. हे लक्षात ठेवा, लक्ष्मी मातेची कृपा सतत कार्यरत राहते. घरातील प्रत्येक सदस्य उत्साही राहतो. सकारात्मक ऊर्जा घरात कायम टिकून राहते. दुसरा संकेत, घरातील दिवे तेजस्वी. देवालय किंवा पूजास्थळ स्थळावर दिवे अधिक तेजस्वी दिसतात. दिवे जसे तेजस्वी असतील तसे लक्ष्मी मातेची कृपा ही तशीच आहे. प्रकाशामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. कुटुंबीय उत्साही व आनंदी राहतात. दिव्यतेचा अनुभव फक्त भौतिक नाही तर आध्यात्मिक आनंद देतो. दिवे तेजस्वी असल्यास घरात प्रेम, समृद्धी आणि आनंद वाढतो. तुम्ही अनुभव घरातील सर्वांसोबत सामायिक करा. घरातील वातावरण शुद्ध, सकारात्मक आणि प्रेमळ राहते. कुटुंबियांमध्ये सहकार्य व सौहार्द वाढते. दिव्य प्रकाश अनुभवताना श्रद्धा आणि संयम ठेवा. दिव्यतेचा अनुभव जीवनात सकारात्मक बदल आणतो. सकारात्मक ऊर्जा घरातील प्रत्येक कोपऱ्यात पसरते. घरातील सदस्य उत्साही राहतात. दिवे तेजस्वी असताना लक्ष्मी मातेची उपस्थिती जाणवते. घरात सुख, समृद्धी आणि प्रेम टिकते. सकारात्मक विचार ठेवल्यास दैवी कृपा स्पष्ट होते. दिव्य अनुभव सतत टिकून राहावा. घरातील प्रत्येक सदस्य उत्साही आणि प्रेमळ राहतो हे लक्षात ठेवा. दिव्यतेचा आनंद अनुभव आणि समृद्धी वाढवतो. तिसरा संकेत, फुलांचा ताजेपणा आणि सुगंध. घरातील फुलांचा ताजेपणा आणि सुगंध नैसर्गिक नसून दिव्य शक्तीचा तो परिणाम आहे. जर घरात फुलांचा सुगंध ताजेपणा देत असेल तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावरती आहे असे समजून जा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जय माता लक्ष्मी असे टाईप करा. सातत्याने हा सुगंध घरभर सकारात्मक ऊर्जा पसरवतो. कुटुंबीय आनंदी आणि उत्साही व प्रेमळ राहतात. फुलांचा सुगंध मानसिक स्थिरता आणि शांती वाढवतो. घरातील वातावरण शुद्ध, आनंदकारक आणि समृद्धीने भरलेले असते.
तुम्ही फुलांचा अनुभव घेतल्यावर घरातील प्रत्येक सदस्याचा आत्मविश्वास वाढतो. हा अनुभव दैवी आहे आणि लक्ष्मी मातेची कृपा स्पष्ट करतो. सुगंध अनुभवताना लक्ष्मी मातेची उपस्थिती जाणवते. घरातील आनंद, प्रेम आणि समृद्धी वाढवण्यासाठी हा संकेत महत्त्वाचा आहे. सकारात्मक विचार ठेवल्यास दैवी कृपा अधिक स्पष्ट होते. फुलांचा अनुभव घरात उत्साह आणि आनंद निर्माण करतो. कुटुंबीय आनंदी राहतात, प्रेम वाढते, सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते. हे लक्षात ठेवा की फुलांचा सुगंध सतत अनुभवायला हवा. घरातील वातावरण ताजेतवाने आणि सकारात्मक राहते. लक्ष्मी मातेची कृपा घरभर स्पष्ट होते. सुगंध पाहून लक्ष्मी मातेची कृपा अनुभवायला शिका. घरातील प्रत्येक सदस्य हा उत्साही राहतो. या टप्प्यावर लक्ष्मी मातेची दैवी कृपा स्पष्टतेने जाणवते. चौथा संकेत, घरात आनंदी प्रसंग अनुभवणे. कुटुंबियांमध्ये हसू, गप्पा आणि प्रेमाची भरभराट होते. लहान लहान क्षण, गोड आठवणी, हसत खेळत क्षण लक्ष्मी मातेची कृपा दर्शवतात. जेव्हा हे क्षण दिसतील तेव्हा लक्ष्मी मातेची उपस्थिती जाणवते. घरातील वातावरण उत्साही आणि सकारात्मक राहते. कुटुंबियांमध्ये एकता आणि प्रेम वाढते. अचानक आलेले आनंदाचे क्षण लक्ष्मी मातेची कृपा दर्शवतात, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही या प्रसंगामध्ये सहभागी होऊन आनंद अनुभवायला पाहिजे. या टप्प्यावर जीवनात सकारात्मक बदल जाणवतात. कुटुंबीय आनंदी राहतात, प्रेम आणि स्नेह वाढतो. हा अनुभव घरातील सर्वांसाठी प्रेरणादायी ठरतो. लहान प्रसंगही दैवी संकेत असतात, त्यांना दुर्लक्ष करू नका. घरातील आनंद सतत टिकतो. सकारात्मक विचार आणि श्रद्धा ठेवल्यास दैवी कृपा स्पष्ट होते. घरातील वातावरण प्रेमाने भरलेले राहते. कुटुंबीय उत्साही आणि प्रेमळ राहतात. सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते. आनंदी क्षण घरातील सर्वांसाठी आनंदाची लहर आणतात. हा अनुभव घरात समृद्धी निर्माण करतो. लक्ष्मी मातेची कृपा सातत्याने जाणवते. घरात आनंदी प्रसंग दिसल्यावर समजून घ्या की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावरती आहे. पाचवा संकेत, घरातील आर्थिक व्यवहार सुलभ होणे. व्यवसाय, गुंतवणूक किंवा नोकरीच्या संधी सहज मिळतात. हे लक्षात ठेवा की ही संधी फक्त संयोग नाही, तर लक्ष्मी मातेची कृपा आहे. जर आर्थिक परिस्थिती सुधारत असेल तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे असे समजून जा. घरातील वातावरण उत्साही आणि सकारात्मक राहते. कुटुंबीय आनंदी राहतात आणि आत्मविश्वास वाढतो. आर्थिक स्थिरता वाढल्याने जीवन समृद्ध आणि सुखमय होते. सकारात्मक विचार ठेवल्यास लाभ अधिक स्पष्ट होतो. घरात आर्थिक सुलभता ही लक्ष्मी मातेची निशाणी आहे. व्यवहार व्यवस्थित पार पडल्यास घरातील समृद्धी टिकते.
कुटुंबातील सदस्य आनंदी राहतात. धन आणि संपत्तीचा अनुभव घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतो. अशा प्रकारे सात संकेत लक्षात ठेवा. नंबर एक, अनपेक्षित धनप्राप्ती. नंबर दोन, घरातील दिवे तेजस्वी होणे. नंबर तीन, फुलांचा ताजेपणा आणि सुगंध. नंबर चार, आनंदी प्रसंग अनुभवणे. नंबर पाच, आर्थिक व्यवहार सुलभ होणे. नंबर सहा, आरोग्य आणि मानसिक स्थिरता. नंबर सात, धार्मिक आणि आध्यात्मिक अनुभव. जर तुम्ही हे सर्व अनुभवले तर समजून जा की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे आणि लक्ष्मी मातेने तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. तर श्रोत्यांनो, या चमत्कारांचा अनुभव घेऊन घरात प्रेम, समृद्धी, सुख आणि सकारात्मक ऊर्जा कायम ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या घरात लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहो. धन्यवाद.